या परिसंवादात सहभागी आमचे सर्व सन्मित्र, आदरणीय ताई, मित्र हो, विषयाकडे वळत असताना एक गोष्ट या विषयामध्ये मला अशी जाणवते की अभिजात मराठी भाषा जगभरातल्या कोणत्याही भाषेला जर कोणी समृद्ध केलं असेल, समृद्ध केलेलं आहे. आणि या बोलीभाषातून ज्या पिढ्या घडल्या त्या पिढ्यांनी पुढे जे काही वैभव उभं केलेलं आहे. काल संमेलनाचे उद्घाटक असतील, संमेलनाचे सन्माननीय अध्यक्ष असतील, यांच्या मनोगतातल्या काही भावभावना ज्या आहेत आणि विशेष करून आपण अधिकाधिक वामनदादांवर जे चिंतन करतो आहोत, वामनदादांच्या लेखणीच्या संदर्भामध्ये ज्या काही बाबी उलगडतो आहोत, म्हणजे संयोजकांचं मला अभिनंदन या दृष्टीने करावं असं वेगवेगळ्या अनुषंगानं या संमेलनातून जो वामनदादांच्या विविध पैलूंचा विविध अशा विषयानुरूप म्हणजे मला अतिशय गांभीर्यपूर्वक मांडावं असं वाटतं की गीत लेखन किंवा कविता लेखन नुसतं लिहिणं नाही, म्हणजे जे जगणं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या कार्याची महती म्हणजे बाबासाहेबांनी खूप काही केलं, पण जर ते लोकांपर्यंत गेलं नसतं, म्हणजे वामनदादांनी जी जीवनमूल्ये आपल्या लेखणीतून रुजवली, समाज मनाला जे जागा करण्याचं काम केलं, समाजातल्या तळागाळातल्या लोकांना बाबासाहेब समजून सांगितला, ती समजवत असताना म्हणजे आपण जसं भारतीय लोकशाहीची जी मूल्ये सांगतो त्या मूल्याच्या स्वरूपामध्ये अशी काही जाणीवपूर्वक काही गोष्टी वामनदादांनी केलेल्या आपल्याला लक्षात येतात. म्हणजे लिहिणं, बोलणं, गाणं या सगळ्यांचा समुच्चय, या सगळ्यांचा एकंदरीत भाग जेव्हा वामनदादा समाजाच्या मनामध्ये रूढ करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ते अपील होतं, तेव्हा ते जाणवतं. कलावंत, साहित्यिक, विचारवंत समीक्षक, कवी, लेखक ही जरी समाजाची आभूषण असली तरी ती मिरवायची नसतात. आणि वामनदादांनी जो काही मूल्याधिष्ठित विचार या गीतातून, कवितेतून, म्हणजे काल सुरेश साबळे सर मूल्यांची जोपासना करणारा एक माणूस म्हणून जो स्वीकारला गेला तो मला अतिशय महत्त्वाचा वाटतो. म्हणजे वामनदादा वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन लोकांमध्ये, महिलांमध्ये, बालकांमध्ये, नव्या पिढीमध्ये ज्या पद्धतीने आज सुद्धा रूढ होत आहे तो विचार मला जाणीवपूर्वक महत्त्वाचा वाटतो. बाबासाहेबांच्या अनुयायांनी म्हणजे आजची परिस्थिती, कालची परिस्थिती किंवा मागच्या पिढ्यांचा जेव्हा आपण विचार करतो त्या अनेक पिढ्यांना वामनदादा विसरता येणार नाही. त्यांच्या जीवनमूल्यांचा भाग साहित्यातला, त्यांच्या विचारातला जीवनमूल्यांचा भाग लक्षात घेताना मला हेही जाणवतं की जर कदाचित किंवा भीमराव कर्डकांपासून तर वामनदादांपर्यंत, वामनदादांपासून तर आजच्या आपल्या सावदेकर दादांपर्यंत, इंगळे दादांपर्यंत आणि याच्याही पुढे ही कलावंत मंडळी समाजामध्ये ज्या पद्धतीने ही विचारमूल्य रुजवतात, बाबासाहेब पेरतात, आणि म्हणून हा समाज म्हणजे आजही मान्य करावं लागेल आपल्याला अध्यक्ष साहेब की आपला नेता म्हणजे जरी आपले राजकीय पक्ष वेगवेगळे असले तरी तो भाग जाऊ देत, पण आपला नेता कालही बाबासाहेब होते, आजही बाबासाहेब आहेत आणि उद्याही बाबासाहेबच राहतील. ही मूल्य, ही जीवन मूल्य वामनदादांनी त्यांच्या लेखणीतून रुजवलेली आपल्याला लक्षात येतात आणि हे विसरता येणार नाही आणि पुढची पिढी सुद्धा विसरणार नाही. काही प्रत्यारोप होतात, काही आकस, द्वेष हे सगळे मानले जातात, पण मित्र हो, वामनदादांनी जे फोकस केलेली जीवन मूल्य आहेत, जी विचार मूल्य आहेत, ती आजही आपण सोबत घेऊन चालत असतो. आणि म्हणून या परिसंवादातून किंवा या एकूणच संमेलनातून वामनदादांनी त्यांच्या लेखणीतून जी जीवनमूल्य समाज मनामध्ये रुजविण्याचा प्रयत्न केला ती अर्थातच बाबासाहेबांच्या अंगात, बाबासाहेबांच्या विचारांनी आणि एकूणच बाबासाहेबांचा एक समाज घटक या नात्यानं आपल्या सगळ्यांना पुढे न्यायची आहे. त्यासाठी आपण सतत प्रयत्नशील राहूया.
आपल्याला जे जे काही चांगलं करता येईल, वामनदादांचा विचार पुढे नेण्यासाठी आपण त्यागाची, समर्पणाची भावना जरा रूढ करण्याचीही समाज मनात गरज आहे. कारण कालचा आपण विसरत जातो आणि पुढचं आपण लक्षात घेत नाही, आजच्या पुरतं आपण सीमित राहतो. पण म्हणजे काल मला एक असाही प्रश्न पडला की काही लोक वामनदादांना एका चौकटीत अडकवण्याचा प्रयत्न करतात, भीमशाहीर भीमशाहीर. वामनदादा फार त्याच्या पलीकडचे. वामनदादा जिथे गेले, ज्या वस्तीत गेले, ज्या माणसात गेले, ज्या लेकरात गेले, त्यांचे ते होऊन जात. काय काय दिलं. म्हणजे उत्तम कांबळे सरांनी जी मांडलं की क्रांतीच्या सगळ्या गोष्टी त्यांच्या गीतात दिसतात. महाडचा सत्याग्रह वक्ते मांडतात, हिंदू कोड बिला संदर्भात वक्ते मांडतात. बाबासाहेबांच्या सगळ्या संघर्षाची, सगळ्या विचारांची धारणा जेव्हा विचारपूर्वक वामनदादा गीतात मांडतात किंवा अनेक गायक कवी मांडतात, तेव्हा ती पेरणी अतिशय योग्य आणि समर्पक अशा पद्धतीनं पुढच्या पिढीला गेलेली असते आणि जाते आहे. आणि त्या त्या गोष्टी लक्षात घेतात. म्हणजे एकदा प्रतापसिंग दादांनी किस्सा सांगितला, ते विमानात प्रवास करत होते आणि त्या विमानात प्रवास करत असताना एक हवाई सुंदरी त्यांना विचारू लागली की तुम्हाला ज्यूस हवा आहे का? आणि मग त्यांना तिथे त्यांनी ते गाणं सुचलं, घामाचे मोती पेरून गेला, घामाचे मोती पेरून गेला ओसाड रानात, अरे दिसतोय तिथे भीमराव मला आंब्याच्या पानात. वामनदादापासूनची परंपरा, वामनदादांपासूनचा विचार, वामनदादांच्या लेखणीतली जीवनमूल्ये प्रतापसिंग दादांच्या लेखणीमध्ये येतात आणि तीच जीवनमूल्ये आमच्या पुढच्या पिढीपर्यंत विना अडथळे येतात. आणि ही त्यांच्या लेखणीची यशस्वीता आहे. त्यांच्या लेखणीच्या यशस्वीतेने, त्यांच्या जीवनमूल्याने अनेक पिढ्या घडत गेल्या, अनेक पिढ्या घडत राहतील. संयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
तथागताच्या चिरंतनातून, मानवतेच्या कणाकणातून, भीमयुगाच्या निरांजनातून तेल मिळाले नवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. अगदी त्याच पद्धतीचं जीवनमूल्यांचा परामर्श हा वामनदादांच्या साहित्यातला आणि अभिजात मराठीशी त्याचा सहसंबंध दर्शवताना तथागत भगवान गौतम बुद्धांचं जीवन प्रवास आणि त्यांनी सांगितलेली मूल्ये, त्यांनी आपल्याला दिलेला वारसा, मानवतेची करुणेची भाषा आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित वंचितांना दिलेला आवाज म्हणजे भारतीय संविधान. अर्थात ही सगळी जीवनमूल्य त्या शब्दातून प्रतीत होतात आणि तीच आपल्याला प्रेरित करतात. तेच आपल्याला आदरणीय बागुल सरांनी या ठिकाणी आपल्यासमोर अत्यंत प्रभावी शब्दांमध्ये मांडलं.